नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माता भगिनींनो, शेतकरी बांधवांनो, आज आपण समाजकार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व शेतकरी बांधवांसाठी हवामान विभागामार्फत जे जी माहिती मिळत आहे त्या माहितीचे आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा खऱ्या अर्थानं प्रयत्न करत आहोत. तर आपल्या शेतकरी बांधवांचं काहीही नुकसान होऊ नये. जे नगदी पिकं आहेत, जे जेही शेतकऱ्यांची काढणी मोडणी चालू आहे, मळणी चालू आहे, त्या शेतकऱ्यांसाठी आपण असेच नवनवीन व्हिडिओ ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचविण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपण व्हिडिओ पाहता परंतु आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही, तर हे चॅनल आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि माता बहिणींसाठी आणि सर्व मित्रमैत्रिणींसाठी आहे. आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून राज्य शासन, केंद्र शासन, महाराष्ट्र शासनाचा जो काही जी आर येतो त्या अनुषंगाने आपण त्या योजना राज्य शासनाच्या असेल, जिल्हा परिषदच्या असेल, केंद्र शासनाच्या असतील किंवा सामाजिक क्षेत्रातील असतील, महाराष्ट्र इमारत बांधकाम ह्या क्षेत्रातील ज्याही योजना असतील त्या योजना आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सदैव प्रयत्न करत आहोत. आपल्यापर्यंत अशी खोटी माहिती आपण पसरवण्याचा प्रयत्न करत नाही. तर आपण चला शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहोत. तर आज हवामान विभागामार्फत जेही माहिती आलेली आहे त्या माहितीच्या अनुषंगाने आपण वातावरणात बदल झालेला आहे तो पाहत आहोत. गेल्या चार ते पाच दिवसापासून सतत ढगाळ वातावरण, काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडताना आपण पाहत आहात. अशाच अनुषंगाने आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसानही होत आहे. तर काही शेतकरी बांधवांचं जे काढणीचे मोडणीचे पिकं आहेत ते रानात सतत पडून आहेत, कारण पाऊस अचानक येऊ शकतो. अचानक शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या राज्यामध्ये किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस कशा स्वरूपाचा पडणार आहे. तर चला सुरू करूया आपला हा व्हिडिओ. आपण बघू शकता की महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या विभागात सर्कल तयार झालेला आहे तो नागपूर, मुंबई, बेलगावी, हैदराबाद, बेंगलुरू ह्या भागामध्ये सर्कल तयार झालेला असून विशाखापट्टणम हा जो भाग आहे तो ह्या भागातून वाऱ्याचा प्रभाव आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या दिशेने तर अरबी समुद्रातून सर्कल होऊन तो चक्रवात वाऱ्याच्या स्वरूपात महाराष्ट्राच्या दिशेने येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण बघत आहात मुंबई, बेंगलुरू, हैदराबाद, बेंगलुरू, नागपूर, विशाखापट्टणम असा जो पट्टा आहे तर ह्या पट्ट्यामध्ये आपण बघू शकता ढगांची गर्दी होताना दिसत आहे. तर महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये ह्याचा काय परिणाम होणार आहे? तर नाशिक, मुंबई, नांदेड, वागला, सोलापूर, हैदराबाद, कोल्हापूर हे जे जिल्हा आहेत महाराष्ट्र राज्यातील, बेल्लारी असेल, विजा विजयवाडा असेल, हा जो भाग आहे तर ह्या भागामध्ये सतत ढगाळ वातावरण आणि विजेच्या कडकडाटासह कोल्हापूर आणि हुबलीचा जो भाग आहे, सोलापूरचा जो दक्षिण पश्चिमेचा भाग आहे आणि हैदराबादचाही काय भाग आहे, तर वर आपण पाहता नाशिक, मुंबई आणि नांदेड हा जो भाग आहे तर ह्या भाग बघू शकता आपण विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांच्या पावसाचा आपल्याला दिसत आहे. तर हुबली आणि कोल्हापूर ह्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचे संकेत आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपल्या ह्या चॅनेलच्या माध्यमातून आपण कोणालाही खोटी बातमी सांगण्याचा प्रयत्न करत नाही. आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा परिपूर्ण आपण प्रयत्न करत आहोत. तर आपण बघू शकता कोल्हापूर आणि हुबली तसेच सोलापूरचा काही भाग, नाशिक, मुंबई, नांदेड आणि हैदराबादचा जो भाग आहे तो वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर आपण सोलापूर आणि कोल्हापूरच्या मधला भाग बघणार आहोत. तर हुबली, बागलकोट आणि पणजीच्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचे आपल्याला संकेत पाहायला मिळत आहे. तर ढगांची दाटी झालेली आहे आणि विजांच्या कडकडाटासह हा पाऊस इथे चालू होण्याची शक्यता आहे. आपण बघू शकता आपल्या चॅनेलच्या माध्यमातून हा आपल्यापर्यंत माहिती आपण पाठवत आहोत. तर अकलूज, सातार, सोलापूर, विजापूर आणि सांगलीचा जो भाग आहे ह्या भागामध्ये ढगांची गर्दी होताना दिसत आहे. तर लातूर, बिदर, अहमदनगर, पुणे हा जो भाग आहे, तर वर नांदेड, औरंगाबाद, वाशिम, नाशिक हा जो भाग आहे तर ह्या भागामध्येही ढगांची गर्दी होताना पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांसाठी एक विनंती आहे, तर आपली पिकं सुखरूप काढणी मोडणी झाली असेल तर ते लगेच आपल्या घरामध्ये हलवण्याचा प्रयत्न करावा आणि आपली पिकं सुखरूप काढणी मोडणी होईपर्यंत काहीतरी उपाययोजना करून ते वाचवण्याचा प्रयत्न करा. कारण सतत वातावरणामुळे बदल होत असताना काही प्रमाणात ढगांच्या वातावरणात आणि ढगांच्या विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्यानेही वर्तवलेली आहे. तर आपण आता पाहिले आहे, तर आपण बघू शकता की अरबी समा समुद्राकडून येणारे वारे आणि पश्चिम बंगालकडून जो पट्टा तयार झालेला आहे तर ह्या अनुषंगाने आणखी काही दिवस हे वातावरण असंच राहणार आहे. तरी शेतकरी बांधवांसाठी ही अत्यंत उपयोगी माहिती ठरणार आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये आपण हा कुठून व्हिडिओ पाहता तो लिहित चला, जेणेकरून आम्हाला आमचा व्हिडिओ कुठपर्यंत पाहता आपण हे समजतं. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फॉलो करा, जेणेकरून आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत, सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, माता बहिणीपर्यंत पोचण्याचा प्रयत्न होत आहे. तर सदैव आपण हा प्रयत्न करावा आणि धन्यवाद मित्रांनो.